Amravati जिल्ह्यात मतदार पुनर्निरीक्षण कार्यक्रमात निरंतर मतदार नोंदणीच्या अनुषंगाने बुधवारी प्रारूप मतदार यादीची प्रसिद्धी होणार आहे. त्यानिमित्त मतदार जनजागृतीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, अमरावती सायकलिंग असोसिएशनच्या वतीने मतदार जनजागृती सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. अमरावती शहरात निघालेल्या रॅलीमध्ये विभागीय आयुक्त दिलीप पांढरपट्टे, जिल्हाधिकारी पवनीत कौर, उपजिल्हाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे प्राध्यापक, सायकलिंग असोसिएशनचे सदस्य सहभागी झाले होते. ही रॅली जिल्हाधिकारी कार्यालय येथून SBI चौक, welcome point, Panchavati चौक, इरविन चौक ते रेल्वे स्टेशन चौक, बस स्टँड ते सुंदरलाल चौक मार्गे जाऊन जिल्हाधिकारी कार्यालय येथे समारोप झाला.
मेरा मन ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, जाने मन, जाने मन, जाने मन, मेरा मुल्क।
हर रोज करण्याचं आहे.
ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या से बढ़ के, तेरी धूप से रोशन तेरी।
असोसिएशन आणि संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ यांच्या सहकार्याने आणि शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था अमरावती या सगळ्यांनी आणि आमच्या प्रशासनातले सगळे अधिकारी कर्मचारी यांनी मिळून हा एक अतिशय उत्साहाने ही सायकल रॅली काढली होती.
शासकीय विदर्भ ज्ञानविज्ञान संस्था अमरावती.
उद्देश हा की मतदारांना मतदार नोंदणीचं महत्त्व कळावं, प्रत्येक मतदाराने नोंदणी केलीच पाहिजे हे त्याच्या मनावरती बिंबवावं, हाही उद्देश होता. आणि जसं मगाशी म्हटलो की आज तणावाचं जीवन असतं आपलं, स्ट्रेसफुल लाईफ आहे सध्या, त्यामुळे त्यामध्ये व्यायामाची आवश्यकता आहे, फिटनेसची आवश्यकता आहे. तर सायकलिंग हा फार चांगला मार्ग आहे फिट राहण्याचा, हाही संदेश लोकांमध्ये जावा अशी या निमित्ताने आमची अपेक्षा होती. सगळ्यांनी फार छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद.
खूप चांगला प्रतिसाद होतं. सायकलिंग असोसिएशन, अमरावती विद्यापीठ आणि जिल्हा प्रशासन यांनी सर्वांनी मिळून हे जे आजची 9 नोव्हेंबरची सायकल रॅली काढली, त्याच्यामध्ये दोन उद्देश होतं. एक होतं मतदार नोंदणी करावी आणि दुसरं होतं फिटनेस. सायकलिंगमुळे जे फिटनेस सर्वांनी राहायला पाहिजे त्याच्यासाठी होतं. धन्यवाद.
प्रवीण झोलेकर, Vidarbha news, Amravati.